वेंगुर्ल्यातील मानसीश्वर देवस्थान हे एक अनोखे आणि वैशिष्ट्यपूर्ण देवस्थान आहे. या देवस्थानाची काही खास माहिती खालीलप्रमाणे आहे. स्थान. हे देवस्थान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले शहराच्या हद्दीजवळ कुडाळ वेंगुर्ले रस्त्यावर खाडीच्या बाजूला एका बेटावर वसलेले आहे. वैशिष्ट्य. या देवस्थानात नेहमीप्रमाणे मंदिर, गर्भगृह किंवा मूर्ती असे काही दिसत नाही. 15 फूट चौरस आकाराचा एक बंधारा आहे आणि त्यावर असंख्य भगवे निशाण ध्वज फडकत असलेले दिसतात. यापुढे एक मंडप आहे आणि आजूबाजूला झाडी आणि पाणी आहे. आख्यायिका. या देवस्थानाबद्दल एक विशेष आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे या ठिकाणाहून जाताना कोणत्याही प्रकारचे वाद्य वाजवू नये. महत्त्व. मानसीश्वर देवस्थान हे सिंधुदुर्गातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. अनेक भाविक येथे दर्शनासाठी आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात. असे मानले जाते की येथे मनात असलेली इच्छा पूर्ण होते, त्यामुळे या मंदिराला मानसीश्वर असे नाव पडले असावे. इतर माहिती. येथे नेहमी मोठी गर्दी असते. खास करून धार्मिक सणांच्या वेळी भाविकांची खूप रेलचेल असते. हे मंदिर एका शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी असल्यामुळे येथे एक वेगळीच आध्यात्मिक आणि शांततापूर्ण अनुभूती येते. मंदिराच्या आसपास हिरवीगार झाडी आणि खाडीचं पाणी असल्यामुळे या ठिकाणाची निसर्गरम्यता अधिक वाढते. या माहितीवरून तुम्हाला वेंगुर्ल्यातील मानसीश्वर देवस्थानाबद्दल एक स्पष्ट कल्पना आली असेल. हे एक अद्वितीय आणि अवश्य भेट देण्यासारखे ठिकाण आहे.